बाई, कचरावाला गेला असेल. नाही. ओ काकू, कचरावाला गेला काय? बाई, आज पण उशीरच झाला. वैताग आणलाय बाई, आज तर लय उशीर झाला. डुक्कर तोंडाच्या, दोन तास झाले बाथरूम मध्ये बसलाय ना. नेमकं मला कामाला जायच्या वेळेस तुम्हाला हागायला येतंय, मुतायला येतंय. नाही बाहेर. अगे संगीता, साडी मस्त दिसती. दोनशे रुपयाची ना? काल मी तुळशी बागेत बघितली. बरं ऐक, माझे डब्बे कधी देती? बाई, इकडे लेकरांना डब्बा भरून द्यायला डब्बा नाही. डब्बा दे. आली मोठी. इथं कोण आलंय नवीन? नवीनच आलंय बाई राहायला. मरू दे. हो, आणते. नुसती बोंबा बोंब करते. सासूबाई, सकाळपासून पाच वेळा चहा घेतलाय तुम्ही, हा सहावा चहा आहे. तुम्हाला परत साखर बिकर झाली तर माझ्या नावाने बोंबा बोंब नाही करायचा. तसं पण तुम्हाला काही झालं तर माझ्याच नावाने सगळं खापरं फुटतंय. घ्या ते कपडे आवरून ठेव, नाही तर घालेन मी तुझ्या बोकांडी. वैताग आणलाय बाई सकाळी सकाळी. काम धंदे नाही, काही नाही. हॅलो, हा बोलाय. हा नाही, स्वयंपाकच चाललाय. सासूबाई सासूबाई गेली की शेजारणीकडं. आता बसल माझं उरकवत. नाहीतर काय, सकाळी सकाळी सासऱ्याचं आणि माझं पण लय वाजलंय. सासरा म्हणतोय, सुनबाई आज बोंबलाची चटणी बनव. नाही मग मला काय म्हणायचंय, यांना काय सण सुद्धा आहे का नाही? मग मी बोलली, म्हटलं तुम्हाला काय सण सुद्धा आहे का नाही? नाहीतर काय डोक्यात. एकच मिनिट आई. अरे डुक्कर तोंडाच्या, त्या दरवाजात कोण मरतय बघ की. ते घंटी वाजून वाजून एक झाले, याचा जाळ झाला. तुम क्या डोके में पांगड़े बिंगड़े है का? तुम्हारे को कितने बार बोला, ये दो सौ दो है, तुम्हारे को जाने का तीन सौ दो में. तुम काय को दिमाग खा रहा मेरा? अभी जो वापस से आया ना, तुम्हारा तंगड़ाच तोड़ूंगी मैं. डुक्कर तोंडाचा मेला. हाय, बोल. अगं, घरात ती चोंबडी होती, त्याच्यामुळे मला बोलता नाही आलं. बोल. काय नाही, काल तो एवढा दारू पिऊन आला. तुला म्हणते आई, त्याला एवढी पण सूद नव्हती. ते मालकींच्या घरात घुसला आणि मालकीनलाच म्हणतोय, तू माझ्या घरात काय करते? काल आम्हाला अक्षरशः घर खाली करायची वेळ आली. हा माणूस एक दिवशी ना, तुला म्हणते, आम्हाला असं रस्त्यावर आणल. नाहीतर काय. तुने माझं वाटुळं केलंय आई, खरंच वाटुळं केलंय. नाही नाही, मला काय ऐकायचं नाही आता. मी उगाच त्या लेकरांना बघून शांत बसते, नाहीतर आहे ना मी त्याचा जीव घेईन एका दिवशी. हा हा, मग काय, आता शांतच बसावं लागते. बरं आई, मॅडमचा फोन येतोय, मी चालली कामाला. हा, ठेवू का फोन? संध्याकाळी बोलते. हा. हॅलो. अहो मॅडम येते की. किती सतरा वेळेस फोन करायचं? हा, आलेच की. तुम्हाला काही दमदीर आहे का नाही? पोरांचं शाळेचं आवरत होते मी. आलेच, पाच मिनिटं थांबा. कधी मधी होतोय उशीर, घ्यायचा समजून. ह्या गेटचा पण जाळ झाला, उघडे ना माझ्यानी.
आले आले, थोडस दम धरा. हा तर मॅडम तुम्ही काय म्हणते, तुम्हाला आज सुट्टीच होती ना? हा मग कधी मध्ये तुम्ही चहा बनवून पिला तर काय होणार आहे का? शांता पळ, नाही तर तुझं आजचं काम जाणार आहे बाई. हॅलो, हा बोल निर्मला. हा संगीताची पोरगी पळून गेली बाई, मला माहीतच होतं. तिला दोन तीन वेळा मी त्या गल्लीत बघितलं होतं त्या नाम्यासोबत. हा मरू दे, आपल्याला काय करायचंय. <laughs> तुला काही काम धंदे आहे का नाही? याचं त्याचं उरकत बसते. बरं ऐक, मी पोहोचले कामावर, तुला नंतर बोलते. हा बाय.
अगं काय शांता, किती वेळ? साहेब बिना नाश्त्याचेच निघून गेले.
Sorry madam, sorry sorry. गुलाबी साडी आणि लाल लाल दिसते मी भारी त्याच्या फोटो म्हणजे की.
शांता
हा मॅडम आले. Madam cockroach, madam cockroach, madam गेला वाटतं, त्याचा मुर्दा बसवला, डुक्कर तोंडाचा मेला.
कुठे? Shanta, Shanta कुठे कुठे? शांता, तू जर उद्यापासून लवकर नाही आली ना तर मी तुझं पेमेंटच कट करणार आहे.
हा मॅडम. मॅडम दर महिन्यात पगार असं कमी केल्यावर मी काय खायचं आणि काय लोकांना द्यायचं? माझ्या नवऱ्याने किती कर्ज घेऊन ठेवलंय बाई.
शांता,
बरं येते उद्यापासून लवकर येते. म्हातारीचं एक चहा कमी करते माझ्या सासूचं, बाकी काही नाही. मॅडम आवरलंय माझं, निघते मी.
अगं बॅग तर घेऊन जा.
बॅग पण हिचा जाळ झाला मेलीचा. चल की. मॅडम पाचशे रुपये द्या ना.
नाहीये शांता माझ्याकडे.
मॅडम द्या ना पोरांना खाऊ आणायला.
शांता, तुला कालच पैसे दिले होते मी. जा गपचूप.
माणुसकीच नाही ह्या बाईमध्ये. येते उद्या सकाळी. ओ हिरव्या मिरच्या कशा दिल्या?
वीस रुपये पावशेर आहे.
वीस रुपये पावशेर का?
हम्म.
बर बर. टमाटे
टमाटे वीस रुपये पाव आहे.
लईच महाग दिलेत नाही का?
किलो घेतले तर साठ लावू तुम्हाला.
किती झाले?
वीस रुपये.
बर हे लिहून ठेवा, येते मी.
राहिलेली उधारी कधी देणार?
देते की, एवढं चार लोकात बोलायची काय गरज आहे? मी काय पळून चालली का?
मग लिहून ठेवू का?
हा ठेवा लिहून. हे कसं दिलंय?
ते साठ रुपयाला एक,
लईच महाग आहे हे.
ते एकशे ऐंशी रुपये किलो.
एवढं कुठं महाग असतंय का? पण काय नाही, चांगलं आलंय तसं. येते,
याचे पैसे कधी देणार?
लिहून ठेवा.
जाळ झाला, वैताग आणलाय बाई या नवऱ्याने. हेलो भाऊजी, कल तुम मेरे नवरे को दारू पीने के लिए लेके गया था ना, तो फिर मग आज घेऊन जायची काहीच गरज नव्हती ना तुम्हाला? हा वहिनी, काय वहिनी, तुम्हाला माहिती आहे का आमच्या घरात किती टेन्शन आहे? हा उधर वो माझी सासू बाथरूम मध्ये गिर गई, उसका कमरडा गया. तुम्हारे को मालूम है क्या? हाँ, घर में तेल नहीं, मीठ नहीं. हाँ, वो सासरे का डोळे का ऑपरेशन है, उसको दवाखाने में लेके जाने का है. तुमको पता है क्या? जाऊ द्या का जाऊ द्या, उसको क्या अक्कल बिक्कल नहीं क्या? वो शेन खाता क्या? हाँ? इधर घर में उंदरा फारकती मांग रहे हैं. हाँ? सब क्या मैं देखूं क्या? उसको तो आने दो, उसका तो आज काही खर नहीं, उसका तंगड्याच तोडती मैं, डुक्कर तोंडाचा मेला. थांबा, तुम्हाला अजून शांताच्या लई करामती बघायच्या आहेत, त्याच्यामुळं तुम्ही आलात तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि खूप सारं शेअर करा. आणि मित्रांनो, तुमचं असंच प्रेम माझ्यावर असू द्या बरं. धन्यवाद.